नमस्कार, माझं नाव यज्ञा संदेश सप्रे. माझ्या शाळेचं नाव कै सौ मीनाताई ठाकरे विद्यालय, साडवली असे आहे. मी या स्पर्धेमध्ये गट क्रमांक 4मधून भाग घेतला आहे आणि Shivaji Bhosale एज्युकेशनल वर्ल्ड या चॅनलने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानते, कारण मला ह्या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घ्यायला मिळाला आहे त्यांच्यामुळे. माझ्या कवितेचे कवी आहेत बा. भ. बोरकर आणि माझ्या कवितेचं नाव आहे देखणे ते चेहरे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडती साऱ्या नभा, वोळीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रप्रभा, वोळीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रप्रभा. देखणे ते ओठ की जे ओविती मुक्ताफळे, देखणे ते ओठ की जे ओविती मुक्ताफळे, आणि त्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे, आणि त्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वेच्छया, देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणा निश्चये पाळावया, लाभला आदेश प्राणा निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्या सारखे, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्या सारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा. धन्यवाद.